छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील मायक्रो फायनान्स कंपनीचे व्यवस्थापक शुभम म्हस्के यांच्याकडून तब्बल बारा लाख एकोणचाळीस हजार रुपये लुटणाऱ्या टोळीचा छडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं लावला असून सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शुभम म्हस्के आणि त्यांचे सहकारी शालिकराम धिकार हे फायनान्सच्या वसुलीतील रक्कम एस बी आय बँकेमध्ये भरण्यासाठी जात असताना शिवाजी हायस्कूलजवळ तिघांनी त्यांच्या दुचाकीला कट मारून म्हस्के यांच्याकडील रोख रक्कम बारा लाख एकोणचाळीस हजार रुपयांची असलेली बॅग हिसकावली आणि पसार झाले. यामध्ये शेख समीर उर्फ सोनू शेख शफी वयवर्ष बावीस, शेख साहिल उर्फ मोनू शेख शफी वयवर्ष चोवीस, यश उर्फ आरू रवींद्र टेकाडे वयवर्ष तेवीस, विशाल उर्फ वंश राजेंद्र खत्री वयवर्ष एकवीस, हे सर्व राहणार नरखेड, तौसिफ खा शरीफ खा पठाण वयवर्ष बावीस राहणार येरला मोर्शी, तनिष उर्फ गोट्या धनंजय पेंदाम वयवर्ष एकवीस नागपूर, शेख समीर उर्फ सोनू शेख हा या फायनान्स कंपनीमध्ये पूर्वी काम करत होता. त्यानं आत्ताच्या कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळवून लुटीची आखणी केली होती. आरोपींनी दोन वाहनांतून घटनास्थळी जाऊन रक्कम हिसकावली आणि नागपूरमध्ये वाटप केला. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, सागर हटवार, नितीन इंगोळे आणि इतर वीसहून अधिक पोलिसांचे पथक कार्यरत होते. सर्व आरोपींना पुढील तपासासाठी मोर्शी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
आहे आरोपी क्रमांक पाच, हे जे एक्झिस्टिंग एम्प्लॉई म्हणून ते अ, तिथे कामावर आहे आणि ते एक्स एम्प्लॉई आणि प्रेझेंटचे जे एम्प्लॉई आहे ते दोन्ही मिळून अ, अ, इतर आरोपीसोबत ते पूर्ण प्लॅन केलेली. आणि प्रेझेंट एम्प्लॉई जे आहे तोस तौफिक खान, शरीफ खान पठाण हे तिथे कामावर होतं आणि त्यांनी इन्फॉर्मेशन दिली की कधी हे एम्प्लॉईज कॅशची बॅग घेऊन कधी कोणत्या टाईमला कुठे जाणार एक्सेट्रा एक्सेट्रा म्हणून ते पूर्ण वर्कआउट केली. आणि एल सी बीची टीमनी एकूण टोटल सात आरोपींनी आयडेंटिफाय केली आणि आयडेंटिफाय केली नंतर सात आरोपीला ताब्यात घेतलेली आहे आणि सात आरोपीपैकी जे सहा आरोपी जे आहे ते मेजर आहे, तर त्यांना अटक केलेली आहे आणि उरलेले एक जे आरोपी आहे ते विधी संघर्षित बालक आहे, तर त्यांच्यावर ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे आम्ही प्रोसीड करणार आहे. तर सिक्स सहा जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. सोबत आरोपीसोबत जे गेला माल आहे ते बारा लाखाची आहे, पण आत्तापर्यंत आम्ही एक लाख कॅश जप्त केलेली आहे आणि उरलेले ग्यारा लाख जे अमाऊंट आहे त्याच्यावर पोलीस आता वर्कआउट करत आहे आणि आम्ही कॉन्फिडंट आहे की हंड्रेड पर्सेंट शंभर टक्का आम्ही रिकव्हरी करणार ते केसमध्ये, असा आम्ही कॉन्फिडंट आहे माझ्या टीमवर. ते सोडून गुन्ह्यामध्ये वापरलेली एक चारचाकी वाहन आणि एक दोन चाकी वाहन ते पण जप्त केलेली आहे आणि सोबत चार मोबाईल पण जप्त केलेली आहे. तर apart from one lakh cash गुन्ह्याबद्दल जे यूज केलेली आहे एक चारचाकी, एक दोन चाकी आणि चार मोबाईल पण जप्त केलेली आहे. तर आता हे केसमध्ये फक्त ते ग्यारा लाख जे उरलेले रक्कम आहे ते रिकव्हरी करण्याची जे ते राहिलेली आहे ते पण आम्ही पुढच्या दिवसही ते करणार आहे. I am confident about that. तर ही गोष्टी आहे रिगार्डिंग the entire गुन्हा आणि त्यांचे डिटेक्शनबद्दल. हिसकून घेण्याची त्या केसबद्दल आहे. पंचवीस जूनला क्रेडिट ॲक्सेस मायक्रो फायनान्स हे जे मायक्रो फायनान्सची कंपनी आहे त्यांची मोर्शीचं जे बँक ब्रँच आहे त्यामधून त्यांचे दोन कर्मचारी एक बॅगमध्ये बारा लै बारा लाखची नगदी अमाऊंट बॅगमध्ये ठेवून ते त्यांच्या बँक ब्रँचकडून एस बी आय ब्रँचला जात होतात पैसे जमा करण्यासाठी आणि ते अराउंड वन पी एमची घटना आहे की एक मोटरसायकलवर तीन अज्ञात आरोपी तिथे आले आणि हे जे दोन माणूस बाईकवर जात होते त्यांना अडवून त्यांच्याकडील जे बँक बॅग आहे ते हिसकून घेतले आणि तिथून पळून गेले. त्याबद्दल पो पोलिसांना माहिती पडला आणि नंतर आम्ही पोलीस स्टेशन मोर्शीला अपराध गुन्हा पण दाखल केली. एकदा ही घटना झाली की नंबर वन कंट्रोलला माहिती पडला तर आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला प्रॉपर नाकाबंदी एक्सेट्रा केली, पण नाकाबंदीला काही आरोपी भेटला नाही. आणि सोबत P I L C B त्यांचे टीम सोबत रवाना झाले हेडक्वार्टरकडून आणि किती पुरी किती किती टीम तीन टीम तीन टीम त्या घटना नंतर ते तपासातला वर्क केली आणि घटना जे घडलं ते पंचवीस तारीखची आहे आणि ट्वेंटी नाईन्थ जूनला एल सी बीची जे सागर हटवार आणि त्यांची जे टीम आहे त्यांच्या हातातला काही क्लूज भेटले. म्हणजे number one, they they analysed C C T V footage आणि इतर टेक्निकल एव्हिडन्स आणि सोबत त्यांची गोपनीय जे काही यंत्रणा आहे त्यांच्याकडून ते इन्फॉर्मेशन काढले आणि त्यांना चार नाव संशयित वाटला आणि ते वर्क केली आणि ते चार संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली. तर ते चार संशयित आरोपींनी कबुली दिली की हे घटना ते आरोपींनी एकूण मिळून केलेली म्हणून. हे जे आरोपी आहे त्यापैकी जे नंबर वन आरोपी आहे शेख समीर उर्फ सोनू शेख रफीक, हे बावीस वर्षाची आहे. हे मेन अक्युज्ड आहे हे पूर्ण गुन्हेबद्दल आणि ते सेम जे क्रेडिट कंपनी जे आहे, मायक्रो फायनान्सचे जे कंपनी आहे, त्या कंपनीला पूर्वीचा एक एम्प्लॉई होता. एक वर्ष अगोदर ते तिथे कामाला होता आणि नंतर ते काम सोडून जे एफ आय आर आहे त्याप्रमाणे आम्ही घेऊन पुढे चालले. फिर्यादीनी असं सांगितलं ना वानखेडे, त्या दिवशी त्यांनी असं काही मेन्शन केलेली नाही, पण ऑब्व्हियसली म्हणजे आम्ही काही हे करणार नाही. ते चाकू दर्शवली तर ते रॉबरी म्हणून आम्ही काउंट करणार आहे आणि we are ready to register or register the case. यांनी पूर्वी रजिस्टर करण्यासाठी आम्ही तयार होत आहे आणि आत्तापर्यंत आत्ता पण फिर्यादीनी वाढीव स्टेटमेंटमध्ये मेन्शन केली तर आम्ही सेक्शन वाढवणार असं काही इम्पॉर्टंट सजेशन. आणि आता पण पूर्वी पण हे सजेशन प्रेसकडून मला भेटला की जे फायनान्स कंपनीचे जे लोक आहे ते कॅश घेऊन इथे इथे जात आहे त्यांच्या बिझनेसप्रमाणे, ते लोकांना एकदा तिथे इथे बोलून त्यांना काउन्सिलिंग करून त्यांना सेफ्टी टिप्स सारखा देऊन अशी माझी पण उद्देश आहे, सो that ते स्वतःची आणि ते सो सोबतचे जे कॅश ते घेऊन जा जातो त्याबद्दल ते सुरक्षा आणि काळजी काही घेऊ शक काही घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आम्ही विचारून मोस्ट प्रॉब्ली this week आम्ही काही बैठक आयोजित करणार. पूर्वी सिरियल नंबर दोन जे आरोपी आहे त्यांच्यावर हर्टची एक गुन्हा दाखल आहे असा माहीत पडला, थ्री ट्वेंटी सिक्स हर्ट. हां, नागपूरला, येस.
पहिले दोन आरोपी.
नाही, सेकंड सेकंड आरोपी सिरियल नंबर टू.
साहिल.
हां, सिरियल नंबर थ्री जे आहे त्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल आहे असा प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आम्हाला भेटला, पण आम्ही आणखी एकदा सखोलमध्ये चौकशी करणार.
यापूर्वी Crime branch crime branch police म्हणून.
आम्हाला कॉन्क्रीट लीड्स मिळाली आहे आणि हे प्रोफेशनल गँग आहे. आम्ही वर्कआउट करतो आणि एल सी बीचे टीम पण वर्कआउट केलेली आहे आणि वर्कआउट पण सुरू आहे. आरोपी कोण आहे ते निष्पन्न झाला, पण मी काही जास्त डिटेल्स देऊ शकणार नाही, पण it is work in progress.
News G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.